करूयात. सर्वप्रथम प्रश्न आलेला आहे की सोलरच्या कंपन्या ज्या काही आहेत ते ॲड नाही झालेल्या, वेंडर सिलेक्शन त्या ठिकाणी आम्ही सिलेक्ट करायला जातो त्या ठिकाणी ॲड होत नाही आहे, तर त्यासाठी काय करावे लागेल, नवीन फॉर्म भरावा लागेल का? तर तुम्हाला नवीन फॉर्म वगैरे भरायची गरज नाही आहे, कारण जे काही तुमचं पहिलं होता त्यावरच तुम्हाला भेटणार आहे. फक्त वेळ काय आहे किंवा थोडं वेळ लागणार आहे, त्या ठिकाणी थोडा वेळ खात आहे आणि त्यामुळे तुमचं त्या ठिकाणी वेंडर सिलेक्शन होत नाही आहे. त्याला एस्टिमेट टाईम तर जवळपास मार्च एटपर्यंत दिलेला आहे, म्हणजे आणखीन एक जवळपास एक महिन्याचं त्याला वेळ आहे, थोडा महिन्याचा टाईम द्या त्याला आणि लवकरात लवकर तुमचं देखील वेंडर सिलेक्शन येईल आणि या उन्हाळ्यामध्ये तुमचं सोलर देखील बसवलं जाईल. तुम्हाला पेरणीला त्या ठिकाणी सोलर हे आपापल्या शेतामध्ये बघायला भेटेल. कारण काय आहे की भरपूर सारे शेतकऱ्यांनी सोलरचे फॉर्म भरलेले आहेत आणि सोलरचे फॉर्म जास्त शेतकऱ्यांनी भरले असल्या कारणामुळे त्या ठिकाणी शासनाला प्रत्येकाला सोलर देणं किंवा अर्जाची छाननी करून त्या ठिकाणी ते देणं सोलर तेवढं शक्य होत नाही आहे. कारण जवळपास दहा एक लाखाचा कोटा आहे, परंतु फॉर्म हे भरपूर पडलेले आहेत आणि काही ठिकाणी काय की सात बारा वरती विहीर बोरवेल नाही आहे, काही ठिकाणी त्या ठिकाणी डॉक्युमेंट चुकीचे अपलोड केलेले आहेत, काही ठिकाणी परत परत अपलोड केले, तर अर्जाची छाननी करायला वेळ लागतोय आणि त्या कारणामुळे शासनानं काय व्हायला लागले की प्रत्येक शेतकरी वेटिंगवर वेटिंगवर त्या ठिकाणी शेतकरी थांबत आहेत आणि वेटिंगवर असल्या कारणामुळे त्या ठिकाणी शेतकऱ्याला कळणार गेलं की सोलर आलंय का त्या ठिकाणी थांबा लागणार आहे असं, त्यामुळे त्या ठिकाणी website बंद केली किंवा थांबवली आहे सध्या वेंडर सिलेक्शनचं. आणि जे काही पहिले वेंडर आहेत, जर तुम्ही वेंडर सिलेक्शन पहिल्यांदा केलेलं असेल तर त्या ठिकाणी वेळ द्या तुम्ही, कारण वेंडर सिलेक्शन झालेलं असेल तर तुमचं त्या ठिकाणी वर्क ऑर्डर वगैरे निघलेली आहे आणि वर्क ऑर्डर निघाल्यामुळे तुमचं देखील सोलर लवकरात लवकर भेटेल. त्या ठिकाणी तुमचं वेंडर सिलेक्शन झालं असेल तर सोलर भेटायला काही हरकत नाही, लवकरात लवकर भेटेल. आणि जर वेंडर सिलेक्शन राहिलेलं असेल तर वेंडर सिलेक्शनला वेळ लागेल थोडा.